चांद्यापासून बांधापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लढाता घेऊन आल्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत तर मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सव ही जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होऊन या ठिकाणी पाच हजार सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जुलै महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा भाव शंभर टक्के होणार पाच हजार हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला देशातील व राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारता झालं जुलै महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा होणार या या ठिकाणी जर प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला आवडेल तिथंच व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा मला माहीत ला कर, नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात शेअर करतात पण चॅनलला सबस्क्राईब करायचं का विसरतात याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की बऱ्याच मेहनतीनं मी व्हिडिओ बनवत असतो त्यामुळं शाब्बासकीची एक थाप म्हणून प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळं आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि तुम्हाला येणारा व्हिडिओ मिळत राहतो इथपासून सतत तर मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडीशनता हा लाख मोलाचा सवा की जुलै महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार या ठिकाणी पाच हार पा जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आयात निर्यातीची स्थिती काय आहे आणि देशातील असणारा एकूण कांद्याचा शिल्लक साठा किती आहे या सर्वांचा जुलै महिन्यात कांद्याच्या दरावरती काय परिणाम होऊ शकतो यामुळे कांद्याचे बाजारभाव कितपत वाढू शकतात व या सर्वांमुळे खरंच कांद्याचा भाव हा जुलै महिन्यात पाचार होऊ शकतो का या महत्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या चार पाच दिवसात जो कांद्याचा बाजारभाव आहे तो शे दोनशेनं वाढला आहे जो पहिली पंधराशे ते दोन हजार होता तो सध्या सतराशे अठराशे प्रति क्विंटलपासून एकवीसशे बावीसशेपर्यंत पोहोचला आहे अशा परिस्थितीमध्ये कांदा भाव वाढण्यामागचं कारण काय तर बांगलादेश लवकरच देशातून कांद्याची जी आयात आहे आपल्या ती करणार आहे आणि कांद्याची जी आहे ते ती दिवाळीपर्यंत बांगलादेशची सुरू राहणार दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणताच देश शिल्लक नाही की जो कांदा निर्यात करू शकतो म्हणजे सगळं काही भारता भारतावर अवलंबून आहे आणि भारतात सुद्धा कांद्याचा शिल्लक साठा खूप जास्त नाही यामुळे मागणी व पुरवठ्यात भविष्यात गॅप निर्माण होणार आणि याच्यामुळं कांद्याचे दर सुधारणाशिवाय बिहार निवडणुकांमुळे मोदी सरकार ॲक्शन मोडमध्ये मु येऊन जुलैच्या पंधरा तारखेनंतर कांदा खरेदी करताना दिसू शकते याच्यामुळे सुद्धा कांद्याचे बाजारभाव सुधारतील वधारतील असं जाणकारांचं मत आहे परंतु मग खरंच ही जी वाढ आहे ही जुलै महिन्यात कांद्याला आधार देऊन पाचारपार घेऊन जाऊ शकते का तर बघा जुलै महिन्यात कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार कांद्याच्या दरात हजार ते पंधराशेची सुद्धा तेजी येऊ शकते परंतु कांद्याचा भाव काही पाचारपार जाऊ शकत नाही कांद्याचा बाजारभाव पासार होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी ऑगस्ट अथवा सप्टेंबरची वाढ बघावी लागेल मग जुलै महिन्यात कांदा भाव काय राहतील तर जुलै महिन्यात कांद्याचा भाव पंचवीसशे ते पस्तीसशेच्या दरम्यान राहील कांदा भाव पासार होणे शक्यता अजिबात दिसत नाही पण याचा अर्थ असा घेऊ नका की जुलै महिन्यात कांदा पासार होणार नाही याचा अर्थ भविष्यात होणारच नाही असं नाही तर भविष्यात ऑगस्टच्या पंधरा तारखेनंतर शेवटच्या ता आठवड्यात ऑगस्टच्या किंवा सप्टेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात कांद्याचं व शंभर टक्के पाचार होऊ शकतो भविष्यात कांदा विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते लगेच कांदा विक्री करू नका ऑगस्ट सप्टेंबरची वाढ बघा नक्की तुम्हाला पाचराचा भाव मिळून जाईल तर भविष्यात देशातील बाजारात कांदा भावे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत्र आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ मला वाटते आपल्याला आवडल्या लाईक करा जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधव पण पार्टनरसाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल लॉल करा या प्रतिक्रिया आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत तर कांदा उत्पादक कास्तकार बांधून आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं शेती मित्र या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक आस्तकार बांधवायचे आज एवढी मानतो आपला मित्र पुन्हा पुण्याला खूप खूप आभार